अबूखॉंची बकरी. हिमालयाच्या पायथ्याशी वसलेले अल्मोरा हे लहानसे खेडेगाव. तिथे अबूखॉं नावाचा एक म्हातारा गृहस्थ राहत होता. तो एकटाच असल्यामुळे नेहमीच एक ते दोन गया पाळायचा. त्यांच्यावर जीवापलीकडे प्रेम करायचा. गया म्हणजे त्याचा जीव की प्राण. गया जणू त्याची अपत्ये. तो त्यांचा पिता. अबूखाने आपल्या गयांना कल्लू, मंगलिया, गोणारी, हुकुमा अशी गमतीची नावे दिली होती. त्यांच्यातच अबूखानचा सारा दिवस जाई. तो त्यांना खाऊपिऊ घाली, त्यांच्याशी बोले, त्यांना गोष्टी सांगे. त्यांच्यासोबत द्याखोयांतून, रानावनांतून, शेतांतून हिंडे फिरे. संध्याकाळ होऊ लागली की तो सर्व गयांना घरी आणि सोप्यात बांधी, खाऊपिऊ घाली. रात्रीच्या वेळी कुठे बाहेर जाऊ नयेत म्हणून डोळ्यात तेल घालून तो त्यांना जपत असे. त्या डोंगरात एक क्रूर लांडगा वावरत होता. बकरी दिसली रे दिसली की तो झडप घाली, मारून टाकी व खाऊन फस्त करी. म्हणून अबूखॉं आपल्या लाडक्या गयांना खूप जपायचा. अबूखाने कितीही चांगले खाऊपिऊ घातले, जीव लावला, काळजी घेतली, तरी गया मात्र संधी मिळेल तेव्हा डोंगरावर चरायला जात. अबूखानची उत्तम बडदास्त किंवा लांडग्याचे भय त्यांना डोंगरात चरायला जाण्यापासून कधीही परावृत्त करू शकले नाही. दरीत गेल्यावर त्या परत येण्याचा प्रयत्न करत नसत. डोंगरदऱ्यांतून मनसोक्त हिंडायचे, मनमुराद चरायचे, मोकळेपणाने हुंदडायचे, खेळायचे, बागडायचे. हे स्वातंत्र्य अन मोकळेपणा, जन्मजात अंगात असलेली साहसी वृत्ती यांमुळेच त्यांना अबूखानच्या बंदिस्त आणि शांत घरापेक्षा द्याखोयांतील धोक्याचे जीवन अधिक आवडत असे. यात नवल काय? अबूखाला मात्र याचे नवल वाटायचे, दुःख सलायचे. त्याला गयांच्या वागण्याचे कोडे उलगडायचे नाही. मी एवढे हिरवे हिरवे लुसलुशीत गवत देतो, शेतातले धान्य देतो, घरी दाणापाणी करतो, एवढे करूनही माझ्याजवळ त्या राहत नाही, डोंगरात जातात, लांडग्याची शिकार होतात, जीव गमावून बसतात. अबूखॉं मनातल्या मनात हळहळायचा. त्याचे डोळे ओलेचिंब व्हायचे. शेवटी त्याने ठरवले की यापुढे बकरी पाळायचीच नाही. काही दिवस असेच गेले, परंतु त्याला बकरी वाचून करमेना, अन्नही जाईना. अखेर त्याचा निश्चय ढळला आणि एक दिवस त्याने एक छोटीशी बकरी आणली. ती फार सुंदर होती. बर्फासारखी पांढरी शुभ्र, अंगावर मऊमऊ केस, टोकदार शिंगे, लालचुटूक डोळे. अबूखानचा तिच्यावर जीव जडला. तिचे त्याने आवडीने नाव ठेवले चांदणी आकाश उजळून काढणारी पांढरी शुभ्र चांदणी असते, तसे अबूखानचे आयुष्य उजळून प्रसन्न करणारी ही बकरी चांदणी. अबूखाने विचार केला, हिला खूप खाऊपिऊ घालू, खूप खूप जीव लावू. डोंगरात जायचा विचारही हिच्या मनात यायला नको. त्यामुळे अबूखा तिला नेहमी सोबतच ठेवू लागला. तिचा दोरही लांब लांब ठेवला. तिला मोकळेपणाने हिंडता येई, मनसोक्त चरता येई. घर तुरुंग वाटणार नाही. धोका नको म्हणून घराभोवती चांगले मजबूत बांबूचे कुंपणही घालून घेतले. चांदणीही तिथे रमली. अबूखालाही आपले प्रयत्न सफल झाल्याचे समाधान मिळाले. त्याला वाटले, चांदणी आता आपल्याला कधीच सोडून जाणार नाही. ती इथे रमली. एकदा चांदणीने समोर बघितले. वा, पर्वताची शिखरे किती सुंदर! तिथे जाऊन उड्या मारण्यात, नाचण्यात काय गंमत असेल. छे छे, आपण काय या बंधनात पडलो. चार भिंतींचा तुरुंग, दोराचे बंधन, केवढे हे दुर्दैव. आपल्याला डोंगरच हवा, मुक्त हवा हवी, मनसोक्त हुंदडायला हवे. तोच जीवाचा आनंद. झाले, तिचे वागणेच बदलले. अबूखानचे गवत आवडेनासे झाले. त्याच्या हातच्या पाण्यातला गोडवा हरवला. त्याच्या गोष्टींत मन रमेना. ती सारखी त्या डोंगराकडे बघत बसे. तिचे दुःख अबूखाला जाणवले. तो तिची अधिकाधिक काळजी घेऊ लागला, बडदास्त ठेवू लागला. अबूखाने लांडग्याचे भय दाखवले तेव्हा चांदणीने आपली दोन शिंगे दाखवली. जणू ती सांगत होती की शिंगांनी त्याचा मुकाबला करीन, लढत देईन. हा तिचा निर्धार अबूखाने ओळखला. त्याने तिला लांडग्याचा धाक दाखवला. त्याने मारलेल्या गयांच्या कथा ऐकवल्या. ती सुरक्षित राहावी म्हणून तिला खोलीत कोंडून कुलूप घातले. हे करताना खिडकीकडे त्याचे लक्ष राहिले नाही. चांदणी त्याच खिडकीतून उडी घेऊन आपले सारे बळ एकवटून पळाली. डोंगर जणू दोन्ही हात पसरून तिचे स्वागत करत होता. मोकळा थंडगार वारा तिला कुरवाळत होता. वनातील फुले प्रसन्न झाली होती. दूर गेलेले आपले कुणी फार दिवसांनी परत आल्याचा सर्वांना आनंद झाला होता. इथे चार भिंती नाही, कुंपण नाही, दोराचे बंधन नाही, नजरेचा पहारा नाही, सारे कसे मुक्त, मोकळे, आनंदी. मनाला हवेसे वाटत असते तसे. चांदणी त्या वातावरणात हरवून गेली. नाचली, खेळली, हुंदडली, गायली. दुपार झाली. मेंढ्या गयांचे कळप आले, गेले.
मेंढपाळाने हाकलत नेले. चांदणीला असा कुठलाच कळप वा बंधन आता नको होते. हा मोकळेपणाच तिला लाखमोलाचा होता. हळूहळू अंधार पडू लागला. दरीतून अबुखांची तिला बोलावणारी शीळ आली. चांदणीने तो मोह टाळला. रात्र झाली. झुडपातून गुर्रगुर्र आवाज पुन्हा पुन्हा आला. दोन खुनशी डोळे चकाकू लागले. चांदणीला लांडग्याचे स्मरण झाले. त्याच्याशी प्राणपणाने झुंज देत आपला जीव गमावणाऱ्या गयांच्या कथा आठवल्या. आपण भेकड नाही, शूर आहोत. आपल्यातही बळ आहे, शिंगे आहेत. झुंज दयायला हवी. जयपराजय काय होईल ते होवो, सर्वस्व पणाला लावू असे तिने ठरवले. लांडगा झडप घालायला आला. चांदणी सामोरी गेली. तिचा त्वेष व धैर्य पाहता ती वाघीणच दिसू लागली. दोघांची लढ लागली. ती खूप वेळ चालली. रात्र सरत होती. चांदणी सूर्योदयाची वाट पाहू लागली. शेवटी कोंबडा आरवला. दिवस उगवला. चांदणी रक्तबंबाळ होऊन पडली. झाडावरील पक्षी हे सारे पाहत होते. त्यांच्यात चर्चा सुरू झाली. कोण जिंकले? बहुतेकांना लांडगा जिंकला असे वाटले. एक शहाणा वृद्ध पक्षी म्हणाला, नाही, ही झुंज चांदणीने जिंकली.